नमस्कार मित्रांनो, मी उज्ज्वला करंजे. आजच्या या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचा वॉल हँगिंग कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण वॉल हँगिंग बनवणार आहोत. वॉल हँगिंगसाठी हे एक आपल्याला एक कापड लागणार आहे. आता दुसरा आपल्याला एक कॅनव्हास लागणार आहे. कॅनव्हास एवढ्यासाठी की त्यामुळे आपला जो वॉल हँगर आहे तो आपला व्यवस्थित भिंतीला बसेल, असं लूज पडणार नाही तर कडक मध्ये बसेल. आता आपण हा कॅनव्हास घेतलेला आहे. आता हा कॅनव्हास आपल्याला कडक जो कॉलर मध्ये वापरतात तो आपल्याला कॅनव्हास लागणार आहे. साधा कॅनव्हास आपल्याला चालणार नाही, तर जो कॉलर मध्ये वापरला जातो तो आपल्याला कॅनव्हास लागणार आहे. आता या दोन गोष्टी आपण हंतरलेल्या आहेत. आता आपण माप घेऊया. आता हे माप आपण अंदाजेच माप घ्यायचे आहेत. आपल्याला केवढा बनवायचा आहे, कसा बनवायचा आहे त्याच्यावर आपली माप ठरतील. आता वॉल हँगरमध्ये आपले वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन, वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया आपल्याला करता येतात. आता मी हा सरळ उभा वॉल हँगर दाखवणार आहे. आता पहिल्यांदा आपण इथून माप घेऊया. हे आपण घेऊया 7.5. आपल्याला 3 कप्प्याचा बनवायचा आहे. आता हा होईल आपला पहिला कप्पा 7.5. पुढचा कप्पा आपला होईल परत पुढचा त्याच्या पुढे 7.5 आणि तिसरा कप्पा आपला पुढं 7.5 7.5. आता हे आपण हे 7.5, हा हे 7.5, हे 7.5 आणि हे 7.5 असे आपण 3 कप्पे पाडणार आहोत. आता इकडची ज्याची लांबी जी आहे ते आपण 9 धरणार आहोत. आपल्याला शिवायला अर्धा अर्धा इंच जाणार आहे, म्हणून मी इथं 9च्या तिथं खून करते. आता वरचा भाग आपण मोजत आहोत. हा आपला आहे 9, याचा मध्य निघेल 4.5. हे 4.5 इंच तिथं खून केलेली आहे आणि अशी सरळ रेष आपण घेऊया.
आणि इथून आपण ही तिरकी रेघ मारूया. आता ही रेष आपली आली आहे जवळजवळ 6.5 आलेली आहे. आता आपण हे आणि ते जोडून घेऊया. अशा प्रकारे आपण हे जोडून घेऊया. आणि इथं आपल्याला हुक करायचं आहे. हुकासाठी हा आपण त्रिकोण काढून घेतलेला आहे. आता आपण याला खालच्या कापडाला आणि ह्या वरच्या कॅनव्हासला आपण टाचण्या लावून घेऊया, कारण टाचण्या लावल्यामुळे आपलं कापड इकडे तिकडे सरकणार नाही. हा झाला आपला पाठीमागचा भाग. अशा पद्धतीने आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण ज्या कापडाचे आपण त्याला कप्पे लावणार आहोत याचे आपल्याला 3 भाग कापून घ्यायचे आहेत. आता हे एकावर एक कप्पे बसतात म्हणून हा जो कप्पा आहे ते मगाशी आपण कापलं ते 7 बाय 9चं कापलं. आता त्याच्यापेक्षा हे थोडेसे कप्पे मोठे धरायचे म्हणजे एकावर एक असे कप्पे आपल्याला जोडता येतील. हा कप्पा मी धरते 9चा.
आणि याची उंच लांबी कमीत कमी 9.5. आता हे आपण कापून घेऊया. अशाच पद्धतीचे अजून आपल्याला 2 कप्पे कापायचे. हे आपले 2 कप्पे झालेले आहेत. आता तिसरा. टाचण्या लावल्यामुळे इकडे तिकडे कापड सरकत नाही आणि व्यवस्थित कापता येतं. कुठलंही कटिंग करताना शक्यतो टाचण्या लावाव्यात. अशा पद्धतीचे आपले हे 3 कप्पे तयार झालेले आहेत. पायपिंग लावण्यासाठी मी लाल कापड आणलेलं आहे. याच्यात पट्ट्या काढून घ्यायच्या. चला आता आपण हे पट्ट्या कापून घेऊ.
अशा पद्धतीने मी या 5 पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. हे झाले आपल्या 5 पट्ट्या तयार. आता आपल्याला हुक बनवण्यासाठी थोडीशी जाड पट्टी म्हणजेच 1.5 इंचाची पट्टी काढायची.
हे झालं आपलं वॉल हँगिंग तयार. अशा प्रकारे आपण वस्तू वॉल हँगिंगमध्ये ठेवू शकतो.